आज केश पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फेसबुकवरील एका इस्माने आक्षेपार्य पोस्ट केली होती त्यामध्ये दोन गटामध्ये जातीय तेढ निर्माण होण्याचा संभव होता अशा जातीय पोस्ट करणाऱ्या फेसबुकवरील आरोपी नामे सचिन सदाशिव मनेरी यास पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलेले आहेत त्याचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती दोन गटामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे तसेच आय टी ॲक्टप्रमाणे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मी आपल्या माध्यमातून परत लोकांना आवाहन करतो की अशा प्रकारच्या कोणत्याही पोस्ट कमेंट करू नये जेणेकरून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ एक सामाजिक वातावरण खराब होईल अशा प्रकारच्या कोणत्याही पोस्ट कमेंट करू नये असे मी आपल्या मार्फतीने आवाहन करतो